सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रत्येकजण आपापल्या धर्माशी प्रामाणिकपणे राहतो. प्रत्येकाला आपला धर्म वाढावा, मोठा व्हावा असे वाटत असते. हिंदू धर्मामध्ये प्रभू श्रीरामाचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. सबंध देशभरात प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत. ज्याप्रमाणे आपण श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येला जातो आणि धन्य होतो, त्याप्रमाणेच येणाऱ्या सहा एप्रिलला प्रभू श्रीरामाची रामनवमी साजरी होत आहे. प्रत्येकाने या रामनवमीत आपले योगदान असावे हे जाणून यंदा होणाऱ्या रामनवमीसाठी आपल्या ताकदीप्रमाणे आर्थिक हातभार लावावा. सिंहसेना सिंहसेना दोन हजार सोळापासून रामनवमी उत्सव साजरा करीत आहे. यावर्षीही मोठ्या प्रमाणात रामनवमी उत्सव साजरा करणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आर्थिक सहाय्य करून या रामनवमीत आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन सिंहसेनेच्या शिवशिंदे यांनी केले आहे. महाप्रसाद, रामायण वाचन आदींबरोबर अनेक कार्यक्रम होत असतात. तरी प्रत्येकाने या दिवशी रामप्रतिमेचे दर्शन घेऊन महाप्रसादही घ्यावा असेही आवाहन त्यांनी केले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम. आपण विट्यामध्ये दोन हजार सोळा सोळापासून श्री रामनवमी उत्सव हे सिंहसेनेच्या माध्यमातून साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे ह्याही वर्षी आपण श्री रामनवमी उत्सव ताकदीने साजरा करणार आहोत. तर आपण सर्वांनी या श्री रामनवमीमध्ये सहभागी होऊन आपण सर्वांनी या आपल्या हिंदुत्वाचा, हिंदूंचा श्री रामनवमी उत्सव हा सर्वात मोठा उत्सव आहे आणि आपण गेल्या अनेक वर्षे झाले विट्यामध्ये साजरा करतो आहे आणि हा उत्सव आणखीन ताकदीने साजरा करण्यासाठी, मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी सर्व हिंदू बांधवांनी मदत करावी यासाठी आज आपल्याला मी विनंती करत आहे. श्री रामनवमी ही सिंहसेनेची ओळख आहे. गेले अनेक वर्षे झाले आपण श्री रामनवमी विट्यामध्ये साजरी करतो आहे आणि आपल्या सर्व हिंदू बांधवांच्याकडून, सर्व हिंदू व्यापाऱ्यांच्याकडून, सर्व क्षेत्रात काम करणारे जे आमचे बांधव असतील त्या बांधवांनी श्री रामनवमीसाठी आर्थिक मदत हे ताकदीने करावी, एवढे दोन शब्द बोलण्यासाठी आपल्यासमोर आलेलो. जय श्रीराम.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.